भरपूर सारे शेतकरी त्यांचं ठिबकसाठी अनुदानावर डिपेंड असतात, म्हणजेच ते अनुदानात ठिबक घेत असतात. पण त्यामध्ये तुमचा खर्च कसा वाढतो, तुम्ही त्यामध्ये सुद्धा कशी बचत करू शकतात हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आम्ही अनुदानावर ठिबक देत नाही, पण भरपूर ठिकाणी मला हे बघायला भेटलं की बाबा शेतकऱ्यांनी आमच्याकडनं कोटेशन घेतलं आणि अनुदानावर कोटेशन घेतलं. जरी ते अनुदानावर सबसिडीमध्ये कोटेशन डबल जात होतं तरी शेतकऱ्यांच्या मनात काय होतं, काहीतरी फ्री भेटतंय आपल्याला, म्हणून त्यांनी निवड केली सबसिडीच्या ठिबकची. इथपर्यंत पण ठीक आहे, काहीच बंधन नाही माझं. आता मी युक्ती सांगणार आहे याच्या पुढची की तुम्ही समजा सबसिडीची ठिबक घेताय तर त्या सबसिडीच्या ठिबकमध्ये तुमचे पैसे कसे वाचतील. कारण एक उदाहरण घेतो. माझे एक चांगले मित्र होते की जे एका मोठ्या कंपनीत चांगल्या पदावर आहे आणि त्यानिमित्तानंच ते माझ्याशी परिचित होते. त्यांची शेती नागपूरला, छोटं गाव असेल आजूबाजूला काहीतरी, आणि त्यांनी तिथे संत्रीची बाग लावलेली आहे. आता संत्रीच्या बागेसाठी त्यांनी ठिबक करायचं ठरवलं. समजा 4 एकर क्षेत्र होतं त्यांचं. त्यांनी काय केलं की अर्धा एकर 1 एकरची ठिबक माझी मागवली की बाबा तुझ्या ठिबकला सबसिडी भेटत नाही, पण तुझी पण क्वालिटी मला चेक करायची आहे. आणि आज त्या गोष्टीला 6 महिने झाले. त्यांचा निष्कर्ष असा आहे की ती ठिबक योग्य आहे तुझी, सारखीच क्वालिटी आहे, काही अडचण नाही आहे. पण विषय काय सांगतो की त्यांनी जी बाकी 3 एकर जी सबसिडीत केली तिच्यात त्यांच्यासोबत कसा घोळ झाला, कसा फ्रॉड झाला ते सांगतो. की सर्वप्रथम काय आहे की सबसिडीमध्ये जे काही तुमचं अमाऊंट होईल तिच्यात तुम्हाला GSTचा परतावा भेटणार नाही आहे. तुम्हाला फक्त जी रक्कम मूळ आहे त्याचाच अनुदान भेटणार आहे. जो काही टॅक्स तिच्यावर लागला आहे त्याचा परतावा भेटणार नाही आहे. एक विषय. दुसरा विषय की सबसिडीमध्ये एका एकराला लागणारं पाईप आणि नळ्या यांची लांबी ठरलेली आहे. त्याच्यापेक्षा जास्ती लांबीच्या नळ्या जर तुमच्या शेतात लागत असतील आणि तो पाईप तिथे लागत असेल तर ते त्या सबसिडीच्या रेटमध्ये का घेतात तुम्ही विकत? ते त्यांच्या रेटमध्ये घेऊ नका. मी खूप वेळा बोललोय की सबसिडी म्हणजे काय, 1 रुपयाची वस्तू आधी 4 रुपयाला सांगायची आणि मग म्हणायचं की 2 रुपये परत येतील. ते ठीक आहे, तुम्ही करा अनुदानावर, कारण तुमच्या डोक्यात एकच आहे की काहीतरी फ्री भेटतंय. पण त्यात पण तुम्ही कसे पैसे वाचवाल तर ते असे की बाबा कुठल्याही तुमच्या शेतात तुम्हाला सबसिडीवर ठिबक करायची आहे, त्यांना क्लिअर कट सांगा की ज्या ज्या गोष्टीवर मला अनुदान भेटणार आहे तेवढ्याच गोष्टी तिच्यात टाक, एकही अवांतर गोष्ट त्यात टाकू नको. कारण काय होतं की सबसिडीला 1 रुपयाची वस्तू 4 रुपये झाली आहे. समजा तुमच्या एका एकरासाठी 4000 मीटर किंवा 3000 मीटरची नडीवर तुम्हाला सबसिडी भेटणार आहे, पण तुम्हाला 3300 मीटर नडी लागणार आहे, तर वरच्या 300 मीटर करता तुम्हाला अनुदान भेटणार नाही. हा एक अडचण. दुसरी अडचण की त्या 300 मीटर करता पण तोच रेट लावला गेला की जिच्यावर अनुदान भेटणार होतं, म्हणजे जिथे तुम्ही पैसे वाचवायला जात होते तिथे तुम्ही जास्तीचा खर्च करून आले. हे जे माझ्या मित्रांचं उदाहरण मी देत होतो ना, त्यांच्यासोबत तसंच झालं. कारण संत्रीचं झाड लावलेलं होतं, म्हणजे डबल नड्या त्यांनी लावल्या. ॲक्च्युअली मी तिथे पण जीव तोडून त्यांना समजवायचा प्रयत्न केला की डबल नळ्यांची गरज नाही आहे, पण ते कसं की डबल नळ्यांमध्ये तिथल्या स्थानिक कोणाचा तरी फायदा असेल तर तिथे तशीच परंपरा आहे की बाबा तुमच्या झाडाच्या एक बाजूला एक नळी आणि दुसऱ्या बाजूला दुसरी नळी. आता हिच्यात काय झालं की एक नळीवर तर अनुदान भेटलं, पण दुसऱ्या नळीवर अनुदान नाही भेटलं आणि तिचा रेट पण तोच लावला गेला महागाचा, 9 रुपये, 10 रुपये, 11 रुपये मीटर. मग उलट त्यांच्या खिशात अनुदानाने जेवढे पैसे येणार आहे त्याच्यापेक्षा जास्ती तर गेले. ही एक अडचण. पाईपलाईनमध्ये पण तीच अडचण आहे की तुम्ही पाईपलाईन समजा तुमच्या एका एकरासाठी 7 पाईपं, 9 पाईपं, 11 पाईपं मंजूर होणार आहे सबसिडीमध्ये, आणि तुम्ही जर 14 पाईपं घ्यायला गेले, 11 पाईपं मंजूर होणार आहे, लागणार 14 आहे, तर वरच्या 3 पाईपांना मार्केटमध्ये जो पाईप तुम्हाला 200-250 रुपयाला भेटतोय त्याची किंमत तिथे 400-500 रुपये लावली जाईल. मग काय फायदा झाला सबसिडी भेटून? तर तुम्ही इथे अशा पद्धतीने पैसा वाचवू शकतात की जेवढं अनुदानास पात्र आहे तेवढंच तुम्ही द्या, जे वरतून लागणार आहे ते मी चांगल्या कंपनीचं घेतो कुठून तरी. आणि हिच्यात तुमची ती GSTची पण बचत होईल, कारण 12% GST तुम्ही जर समजा हे प्रकरण करताय तर तिच्यावरचा GST तर भेटणार नाही. तुम्ही काही आमच्या कंपनीसारखे इनपुट आणि आउटपुट नाही घेत की बाबा इनपुट आणि आउटपुट वजा जाता जो फरक आहे तोच सरकारला भरा, तुम्हाला इनपुट घेताच येत नाही, तर तिथे पण तुमची बचत होईल. हा झाला एक विषय. पुढचा विषय की अनुदानामध्ये जर समजा तुमचं एक फिल्टर ॲप्रूव्ह होणार आहे आणि तुम्हाला 2 फिल्टर लागणार आहे, तर कशाकरता तुम्ही तिथे फिल्टर घेता? मी भरपूर ठिकाणी सांगितलं आहे की जे filter plastic ISI screen filter ज्याची किंमत अनुदानात 6000 रुपये वगैरे काही आहे, तेच फिल्टर आम्ही तुम्हाला 2000 रुपयात देतोय, 2200 रुपयात देतोय. 2 इंचीचं 2000, 2.5 इंचीचं 2200. मग तिथे पण तोच तुम्ही धोरण ॲप्लाय केलं पाहिजे की बाबा ठीक आहे, माझ्या प्रकरणामध्ये मला किती फिल्टर भेटणार आहे, किती फिल्टरवर अनुदान भेटणार आहे. एक फिल्टरवर मला लागता किती आहे, 2, तर एक तू दे, एक मी कुठून बाहेरून आणतो. अडचण काय आहे भराई, आपण ते पण फिल्टर ISIच घेऊया, नॉन ISI नाही घ्यायचं.
बरं, पुढचा विषय आता कसं आहे माहिती आहे का की सर्व ठिकाणी काय परंपरा आहे की आज तुम्ही पूर्ण पैसे भरून टाका. जसं आता माझं नागपूरच्या मित्राचं उदाहरण घेतलं आहे, त्यांचं समजा एका एकराचं कोटेशन गेलं 60,000 रुपये, त्यांनी 60,000 रुपये पूर्ण घेऊन टाकले, अनुदान नंतर भेटेल. आज 6 महिने झाले पैसे खात्यात आलेले नाही अजून, ते येतीलच, त्याच्याबद्दल वाद नाही आहे. पण तुम्ही जसं मी सांगतोय तसं जर तुम्ही योग्य नियोजन ठेवलं तर तुमची सुरुवातीची इन्व्हेस्टमेंट कमी होईल, मोठ्या रक्कमवर लागणारा व्याजदरसुद्धा कमी होईल आणि तुम्ही सबसिडीमध्ये सुद्धा पैशाची बचत करू शकता. एकच धोरण बाबा, जिच्यावर अनुदान भेटणार आहे तेवढ्याच वस्तू माझ्या पॅकेजमध्ये टाक, ज्या अवांतर लागणार आहे त्या मी वेगळ्या घेईन, त्याची मार्केटमध्ये किंमत चेक करा, तुम्हाला अर्ध्या किमतीत भेटतील तीच क्वालिटी. तर हीच गोष्ट तुमच्या लक्षात आणून द्यायची होती. मला वाटतं की मी दिलेली माहिती तुमच्या फायद्याची आहे. धन्यवाद.